बहुचर्चित चित्रपट स्थळच्या ट्रेलरला वीस फेब्रुवारीला नागपूर प्रेस क्लब येथे चित्रपटातील कलाकारांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. स्थळ एक असा चित्रपट आहे, ग्रामीण भागाच्या लग्नातील अप्रतिम स्टोरी यात पाहायला मिळेल. विदर्भामध्ये ग्रामीण भागात राहणाऱ्या युवतीची ही स्टोरी आहे. प्रसिद्ध अभिनेता सचिन पिळगावकरद्वारे चित्रपटाची प्रस्तुती करण्यात आली आहे. चित्रपट निर्माते जयंत दिगंबर सोमलकर यांनी चित्रपटात विशेष करून महिला सशक्तीकरण, रूढी प्रथा, परंपरा या मुद्द्यांवर विशेष लक्ष देण्यात आलंय. चित्रपट अतिशय चांगला आहे. सात मार्चला जवळच्या सिनेमाघरात नक्कीच बघायला जा.
आणि मग आपण गुपचूप ब्लॅकमध्ये जाऊन तिकीट काढायचं सचिन पिळगावकरच्या पिक्चरचं. आणि मग अश्विनी येना गाणं पण म्हणायचं आणि त्याच्यानंतर हृदय वसंत फुलताना गाणं पण म्हणायचं आपल्या गर्लफ्रेंड बरोबर बाहेर जाताना. आणि मग पत्रकार परिषद अनाऊन्स करायचे. असे भरपूर लोक आहेत हो, त्यांनी काय आता बासष्ट वर्ष चालू आहे माझं म्हणजे करिअरमध्ये, करिअरचे हा म्हणतोय मी.
सर सर तुम्ही पण दिसणार आहे का पिक्चरमध्ये सुभाष देसाई?
अहो, चित्रपट कंप्लीट झाल्यानंतर बघितलं हो मी. मी आता मी जर कंप्लीट होण्याच्या आधी जर बघितलं असता ना तर मी मी जयंतच्या मागे लागलो असतो. मी असा गेटअप करून येतो की लोकांना कळणारच नाही की हा सचिन पिळगावकर आहे म्हणून, कारण त्याला अजिबात नोन फेस या पिक्चरमध्ये नको होता.
जयंत सर, तुम्ही पण का बरं सो- असा विचार केला नाही की सचिन सरांना या पिक्चरमध्ये घ्यावं म्हणून?
अहो, तुम्हाला माहिती आहे का, या चित्रपटात त्याची गरज होती नॉन ऍक्टर्सची, ज्यांनी आतापर्यंत सिनेमामध्ये काम केलेलं नाही आहे, कॅमेरा फेस केलेला नाही आहे.
त्या कॅरेक्टरमध्ये कोणी बसले असतं सचिन सर तर मी त्यांना विचारलं असतं, पण ते नव्हते बसले.
नाही, पण ते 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 जरा थोडंसं ना ऑड मॅन आउट झालं असतं.
हम्म, हम्म.
आता कसं हे सगळे लोक विदर्भातले आहेत, सगळे त्या गावशी, त्या गावात त्यांची नाळ जी आहे त्या गावात आहे.
हा,
सर, अ, एक माझा प- प्रश्न आहे. सैराट नंतर बघत बघत आहोत की विदर्भातील
की कोणत्याही कलाकाराचं फ्युचर काय आहे हे चित्रपट रिलीज झाल्यानंतरच पुढे येऊ शकतं, त्याच्या आधी कोणीही काही बोलू शकत नाही. चित्रपट जर उद्या बऱ्यापैकी चालला, या चित्रपटासाठी तिला काही पारितोषिकं मिळाली, तिच्या कामाची पावती तिला जर मिळाली, तर नक्कीच आपल्या इंडस्ट्रीमध्ये काही लोक अशी असतील जो तिचा विचार करतील कलावंत म्हणून. फक्त तिचाच नाही, मला तसं वाटतं
सर्वांचं म्हणजे ज्यांनी चांगलं काम केलं सर्वांचं काम.
हां, इवन दौलतरावाची भूमिका जी त्यांनी साकारली आहे ती तोडीस तोड आहे असं मला तरी वाटतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की फक्त हिलाच स्कोप आहे पुढे जायचा असं नाही, तर भरपूर अशी मंडळी आहेत ज्यांना स्कोप आहे या चित्रपटातून पुढे जाण्याचा.
माझी इच्छा आहे विदर्भांच्या या अ, अ, सलाम आहे या तरुणीला.
प्रश्न समजला मला. सैराटमध्ये पण नॉन ऍक्टर्स होते आणि मी मी म्हणतो की माझ्या फिल्ममध्ये सर्वच ninety nine percent non actors. सैराटमध्ये lead काही नॉन ऍक्टर्स होते, पहिल्यांदा काम करते. माझ्या फिल्ममध्ये संपूर्ण लोक गावातली लोक आहेत, कोणीही याच्या आधी कॅमेरा फेस केलेला नाही आहे. आणि करिअर कोणाचं करिअर वगैरे.
जरा मागे जरा कोणी जरा बोलणं जरा थांबवलं तर बरं होईल. हॅलो हॅलो, इथे पत्रकार परिषद चालू आहे. हे पत्रकार मान्यवर लोक आहेत इथे बसलेले जे प्रश्न विचार.
माझ्यासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती ही, कारण या म्हणजे ग्रॅज्युएशन मी ग्रॅज्युएशन होती त्या अगोदर कधी फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा कुठे ॲक्टिंग कराय करायला मिळणार असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि जसंच कॉलेजमध्ये एक नोटीस आलं की ऑडिशन्स होणार आहेत, त्यावेळेस माझ्या लाईफमध्ये असं वाटलं की काहीतरी चेंज येणार किंवा येत आहे. आणि मला ही जे अपॉर्च्युनिटी आहे, कारण मी विदर्भात राहते आणि इथे फिल्म इंडस्ट्रीबद्दल किंवा शूटिंग थोडं नाहीच आहे, तर माझ्यासाठी ती खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती आणि मला असं वाटलं की मला त्याच्यावर वर्क करायला पाहिजे. आणि
तुम्ही किती भावंड आहे? घरून तुला पाठिंबा मिळाला का जेव्हा तू हा निर्णय घेतला की मी चित्रपटात काम करेल, तर घरच्या लोकांनी कसं सपोर्ट केलं?
माझे घरचे खूप सपोर्टिव्ह होते.
अ, नंदिनी, आपण एक बघितलं असेल त्यामध्ये की तू बोलत असताना तुझ्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहत होते, तर ते जे डिरेक्टर होते त्यांनी ते काही ग्लिसरीन टाकलं की ऑटोमॅटिकली तुला रडायला आलं?
नाही नाही, ग्लिसरीन ग्लिसरीन नाही होती ते. ॲक्च्युली तो सीनच असा होता की I I guess एक दोन मिनिटचा सीन होता तो, आणि त्यात कंटिन्युअस मी एक क्षण म्हणजे बिना डोळे झपकवता मी बघत होती. आणि तो सीन असा होता की माझ्यासाठी तो टाईम थांबला होता, मी नम झाले होते तेव्हा. आणि मी माझ्या विचारात आणि जे सविताचे जे इमोशन्स होते माझ्यात ते एक शॉर्ट शॉर्ट ऑफ इमोशन्स तेव्हा मी फील करत होते. आणि जो सीनचा जो एंड पॉईंट होता तिथे ते एक दोन मिनिट मी डोळे चालू केले, त्यामुळे तो एक टिअर ड्रॉप झाला आणि तेव्हा सीन एंड झाला आणि आपल्याला तो सीन बघायला मिळाला.
आपल्या इथे पद्धत आहे, समाजाची एक चाकोरी आहे आणि त्या सगळ्या चाकोरीमध्ये राहून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. मुलीचं स्थळ आहे, पिक्चरचं नावच ऑलरेडी स्थळ आहे. तर ते स्थळ म्हणजे आपण जसं वर पक्ष आणि वधू पक्ष नाही का, दोन पक्ष आहे, दोन पक्ष निवडत असतात एकमेकाची निवड, आणि ती निवड करत असताना जे आपण चाकोरी आपल्या डोक्यात घेऊन गेलो आहे, आपल्या डोक्यात असते ना की मला बायको कशी पाहिजे, मुलाच्या डोक्यात असते, कन्सेप्ट असतो. मुलीला पण तेच आहे की मला नवरा कसा हवा, विचारतो ना आपण आई वडील म्हणून मुलीला विचारतो.
सचिन पिळगावकर तुम्हा सर्वांचे आभार मानतो.